लहान मोठं बायका पोरं कोणी बघू नका, कापून काढा एकेकाला.
थांबा. काय चाललंय अनाजी पंत? बायका पोरं आहेत ती.
बहादूर खान आपल्या बायका पोरांशी कसं वागलाय विसरलात का सर सेनापती?
त्या बहादूर खानाला त्याचा बाप कोण आहे ते माहित नाही, पण आपला बाप तिथं रायगडावर बसलाय त्याचं काय काय शिकवण आहे त्याची? असे दहा बहादूर समोर आले तर उभे कापू, पण कुणी बाई समोर आली तर आई समजून तिच्यासाठी कमरेत वाकू.
हे बघा सर सेना.
बस.
राव बहादूर खान परत फिरण्याआधी समदे देव ताब्यात घेऊ. धनाजी, वरल्या अंगाला अडगळीची जागा. संताजी, खायल्या अंगाला घोड्याची पागा.
वय
तर पेटलेली भट्टी मी विझवतो या सूर्याची.
नाही नाही, चला लवकर.
अनाजी पंत, तुम्ही तुकोजीला घेऊन आईना महाल गाठा. मोरेश्वर.